नगर तालुक्यात राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या संचालक मंडळांच्या निवडणुकीसाठी दाखल झालेले उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी 5 फेब्रुवारीला दुपारपर्यंत विरोधी महाआघाडीच्या सर्व उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने संघाची 17 जागांसाठी 18 फेब्रुवारीला होणारी निवडणूक बिनविरोध झाली आहे. त्यामुळे संघावर पुन्हा एकदा जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले गटाची सत्ता आली. बिनविरोध झालेले उमेदवार पुढील प्रमाणे: सहकारी संस्था प्रतिनिधी मतदारसंघ जागा 10, दत्तात्रय बबनराव नारळे, अशोक दशरथ कामठे, अजिंक्य वाल्मिक नागवडे, संजय आप्पासाहेब धामणे, भारत गोपीनाथ फलके, संजना विठ्ठल पठारे, डॉक्टर राजेंद्र सूर्यभान ससे, आसाराम दशरथ वारुळे, मंगेश ठकाजी बेरड, बाबासाहेब सदाशिव काळे. व्यक्तिगत मतदारसंघ जागा 2, रावसाहेब मारुती शेळके, मिनीनाथ एकनाथ दुसुंगे. महिला राखीव मतदारसंघ जागा 2, मंगला लक्ष्मण ठोकळ, मीना बाळासाहेब गुंड. इतर मागासवर्ग जागा 1, उत्कर्ष बाळासाहेब कर्डिले. अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग जागा 1, जीवन भाऊसाहेब कांबळे. विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्ग जागा 1, संतोष अर्जुन पालवे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.